भाकरी तर आवडत नाही आणि चपाती करायचा पण कंटाळा आलेला आहे, तर अशा वेळेला चपातीचं पीठ आणि भाकरीचं पीठ वापरून आज आपण एकदम सुपर सॉफ्ट, तितकाच पौष्टिक आणि चवीला तर अतिशय रुचकर म्हटलं तर अवघ्या 10 मिनिटांमध्येच बनणारा झटपट असा मेनू बनवणार आहोत. भाजीबरोबर खावा, चटणीबरोबर खावा किंवा असंच जरी खाल्लं तर ते तितकंच छान लागतं. तर यासाठी मी इथे 2 वाटी ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. वाटी गच्च भरायची नाही, अलगद भरायची, त्यामुळे पाण्याचं प्रमाण पण थोडं कमी जास्त होऊ शकतं. आणि 1 वाटी मी घातलं आहे गव्हाचं पीठ. आता ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलं त्या वाटीनेच आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं. सुरुवातीला मी इथं 2 वाटी पाणी घालून घेते आणि ह्या पिठामध्ये गुठळ्या होऊ न देता हे पीठ आपल्याला व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते आणि पीठ पण किती पाणी घालावं लागतं ते पण शेवटी तुम्हाला सांगेल. तर अशा पद्धतीने हे पीठ आपण व्यवस्थित गुठळी न होता भिजवून घेतलेलं आहे. तर मी इथं 3 वाटी पीठ घेतलं होतं, त्यासाठी मी इथं बरोबर 6 वाटी पाणी घेतलं. पीठ कमी जास्त असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण पण कमी जास्त होऊ शकतं. चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि इथं मी पाव चमचा हिंग घालून घेते. हिंगमुळे छान अशी चव येते धिरड्यांना, त्यामुळे हिंग बिलकुल स्किप करू नका. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, जास्त घट्ट राहिलं तर धिरडे जाड बनतात आणि जाळी पडत नाही. तर अशा पद्धतीने हे पिठाची कन्सिस्टन्सी एकदम पातळ अशी हवी. तर आपण धिरडे टाकायला घेतोय, तर इथं मी गॅसवरती तवा छान असं गरम करून घेतला. गॅसची आच मग बारीक करायची. तुम्ही एखादा कांदा अर्धा कापून मग त्या साहाय्याने जर तेल लावत असाल तव्याला तर त्यामुळे टेस्ट पण छान येते. जर वरती डोसे, धिरडे काहीही जे आपण करणार आहोत, त्यामुळे अशा पद्धतीने कांद्याने तेल लावून पहा. त्यानंतर आपण पीठ वरतून अलगद टाकायचं आहे. छान अशी जाळी पडलेली दिसत आहे तुम्हाला. गॅसची आच मीडियम ठेवायची. छान असं वरतून हा धिरडा पूर्ण सुकला पाहिजे तेव्हाच त्याला पलटवायचा, तोपर्यंत ह्याला बिलकुल हात लावायचा नाही. आणि साईडनी आणि मधून तुम्हाला हवं असेल, आवडत असेल तर नक्कीच थोडंसं तेल पसरून घ्या. इथे तुम्ही बघू शकता वरून व्यवस्थित सुकलेलं दिसत आहे पीठ. तर आता आपण हे परतून घेऊया. परतवताना पण ते पटकन असं व्यवस्थित परतलं जातं, कुठेही चिटकत नाही. इथं मी नॉनस्टिकचा तवा वापरलेला आहे. जर तुमच्याकडे जे घावन बनवतो त्याचा जर तवा असेल भिडाचा वगैरे तरी त्याच्यावर सुद्धा अतिशय उत्तम असे हे धिरडे तयार होतात आणि एका आकाराचे आणि व्यवस्थित मापात होतात. इथे हा माझा नॉनस्टिकचा तवा जरा मोठा असल्याकारणाने थोडेसे आकाराने कमी जास्त झाले. आणि जेव्हा आपण हे धिरडे काढतो तेव्हा असे चाळणीवर किंवा एखादं शिबाडं असेल त्याच्यावरतीच त्याला घालायचं, म्हणजे चिटकणार नाहीत. आता आपण अशाच पद्धतीने दुसरं धीर्ड टाकून घेऊया. पिठाची जर कन्सिस्टन्सी घट्ट राहिली असेल तर वेळोवेळी थोडंसं त्याच्यामध्ये पाणी ॲड करून त्याला पातळ करून घ्यायचं आणि मगच परत हे धिरडे तव्यावर सोडायचे, म्हणजे हे जाळीदार असे धिरडे तयार होतात. चवीला अतिशय टेस्टी लागतात, झटकीपट तयार होतात. सध्या मुलांना सुट्टी आहेत त्यामुळे सारखं काही ना काहीतरी करावं लागतं खायला त्यांच्यासाठी. तर अशा वेळेला हे असे पौष्टिक धिरडे जर तुम्ही करून दिले तर पोरंसुद्धा आनंदाने खातील. तर नक्की असे धिरडे बनवून बघा. रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला व्हिजिट करा, बाकीच्या पण रेसिपी बघा. सगळ्या रेसिपी एकदम साध्या सोप्या पद्धतीने केलेल्या आहेत, नक्कीच तुम्हाला आवडतील. तर अशा पद्धतीने हे मी धिरडे बाकीचे करून घेतले. चटणीबरोबर खा, बटाट्याची भाजी, सॉस किंवा असंही खाऊन बघा. तर जरूर रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.